संशोधक अर्थात स्वाधीन पात्रा यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. चला तर मग त्यांना प्रत्यक्षात भेटूया. अत्यंत अंतराळाविषयी प्रेम असलेला विद्यार्थी व लहानपणापासून अंतराळाविषयी सर्व माहिती घेऊन त्याचा अभ्यास केला. मग ते न्यूटनच्या लॉ पासून ते अल्बर्ट आईन्स्टाईनच्या थिअरी ऑफ रिलेटिव्ह पर्यंत त्याचा अभ्यास होता. मग चला तर आपण त्याची मुलाखत घेऊया. मग स्वाधीन, तू कितवीत असताना या अंतराळाविषयीचा प्रवास सुरू केला?
पहिल्यांदा नमस्कार आणि मी सगळ्यात पहिलं TV9ला धन्यवाद देतो की मला इथं आणलं आणि मी या स्टेजवर येऊन माझे जी पण एक्सपिरियन्स आहे ते सगळं सांगायला आलो. आणि तुम्ही जसं म्हणलं की माझं आवड कधी निर्माण झालेली, मी जेव्हा तिसरीत होतो तेव्हाच मला आवड निर्माण झालेली, कारण की मी जेव्हा असं आकाशात बघायचो तेव्हा मला असं तारे, चंद्र सगळं दिसायचे. मग मी असं बघायचो की म्हणजे तिथं पण आपल्यागत कोण राहत असणार आहे का, तर तसं त्या म्हणजे तिसरीमध्येच माझी आवड निर्माण झाली.
तुम्ही लहानपणी ठरवले की मला अंतराळ शास्त्रज्ञ बनायचंय. मग हा विचार तुमच्या आई बाबांना कसा वाटला किंवा त्यांचे मत काय होते?
मी तर पहिलं जेव्हा सांगितलं की मला कॉस्मॉलॉजिस्ट बनायचं आहे, मग पप्पा आणि मम्मी एवढं सिरियस घेतलं नाही, कारण की मी तिसरीत होतो आणि ती सायकोलॉजिस्ट आहे की असं छोट्या बाळांना असं कुठलं पण असं शौक लागतो आणि परत ती त्याला विसरून जातात. पण मी पाचवीपर्यंत तीच जिद्द धरून ठेवलेलं की मला कॉस्मॉलॉजिस्ट बनायचं आहे. तर पप्पांनी आणि माझा मामा होता, त्यांनी विचारलं की खरंच बनायचं आहे का तुला, तर मी म्हणलं हो. आणि त्याच्यानंतर मग मी माझं खरं जर्नी चालू केली कॉस्मॉलॉजिस्ट.
तुम्हाला हा प्रवास करताना काही अडचणी आल्या किंवा असं वाटलं आता कंटाळा आला ह्याचंच वाचून आपण काहीतरी दुसरं बनवू, कधी आला असा विचार?
हो, आलेला, कारण की जसं की मी तुम्हाला सांगितलं की पाचवीपासूनच खरं जर्नी चालू झाली, तर पाचवी, सहावी आणि सातवीमध्ये काय झालं नाही एवढं, पण आठवी आणि नववीमध्ये आल्यानंतर जसं की तुम्हाला माहिती आहे टेन्थमध्ये बोर्ड असतात आणि आठवी आणि नववीच त्याचं बेस असतं आणि तीच अगर आपलं पक्का नाही तर दहावीमध्ये हे होणार नाही. तर आठवी आणि नववीमध्ये अभ्यासाचा एवढं लोड असायचं की मी ती त्यात एवढं हे करायचं नाही. पण तरी पण माझ्या मामाने विचारलं मला, खरंच तुला आता परत सांग मला तुला बनायचं आहे का? मग तेव्हापासून मी जिद्द धरली, नाही मला आता बनायचंच आहे. आणि त्याच्यानंतर मला फायनान्शियल पण आलेला, पण मी लीग क्विज दिलेले, जसं की बायजूसनं ज्युनियर स्पेस क्विज ठेवलेलं आणि PWनं पण ते त्यात पण मी गेलेलो आणि त्यात फर्स्ट प्राईजमुळे मला लय सपोर्ट झालं. आणि परत मी माझं वयचं 21 आणि 22 वर्षी मी ग्रॅज्युएशन केलेली, म्हणून मला त्याच गव्हर्नमेंटकडून स्कॉलरशिप भेटलेली.
आता आपल्याला माहिती आहे की तुम्ही आता एक अंतराळ संस्थेमध्ये इस्रोमध्ये आपण काम करत आहात. यासाठी तुम्ही कुठल्या कुठल्या परीक्षा दिल्या?
मी तर दहावीनंतर मी PCM घेतलं आणि त्याच्यानंतर मी परीक्षा म्हणजे गेटची परीक्षा दिली, JEE आणि JEE advance पण दिली, नीट पण दिली. कारण की म्हणजे जी क्वेश्चन्स असतात, जसं फिजिक्स, जसं की तुम्हाला माहिती आहे कॉस्मॉलॉजिस्टमध्ये स्पेस म्हणजे नुसतं असं नाही की जसं की आपण बघतो युट्यूबमध्ये फॅक्ट्स, तसं नसतं. त्यात रिसर्च करायला लागतं आपल्याला, त्याचं पूर्ण डिस्टन्स ते वेलोसिटी पूर्ण आपल्याला फाइंड आउट करायला लागतं. मग ती जी मी एक्झाम्स दिलेली त्याच्यामुळं माझं जरासं सोपं गेलं.
आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छुक आहे. आता जसे न्यूटननी ग्रॅव्हिटीचा लावला, अल्बर्ट आईन्स्टाईननी E is equal to MC square, तसे तुम्हाला कशाचा शोध लावण्यास तुम्ही इच्छुक आहात?
मला तर डॉक्टर पेनरोजनं जसं ब्लॅक होलची थ्योरी दिलेली की ब्लॅक होलमध्ये एक सिंग्युलॅरिटी पॉईंट असतं आणि त्याचं बाहेर एक व्हाईट होल असून एक नवीन युनिव्हर्स चालू होतो. तर मला त्याचंच अजून हे करायचं, कारण की ती एक फिलॉसॉफी आहे आणि थ्योरी आहे, तर मला ती सायंटिफिकली प्रूफ करायची आहे की खरंच, कारण की आपला आता ऑब्झर्वेबल युनिव्हर्स म्हणजे जेम्स वेब स्पेसस्कोपनं आपण जेव्हा बघतो तर आपल्या ऑब्झर्वेबल युनिव्हर्सच दिसतं आणि त्याच्यानंतर आपल्याला कशी व्हाईट सॉरी पिंक कलरचा एक बाउंड्री दिसते. त्यामुळे मला त्याचं रिसर्च करायचं आहे.
आता तुम्ही एक संशोधक आहात, त्यामुळे आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छुक आहात?
अगं ज्याला संशोधक बनायचं आहे, नाहीतर असं कॉस्मॉलॉजिस्ट, नाही तर स्पेसच्या माध्यमातून कुठे पण जायचं आहे, तर ती आवड आहे ती म्हणजे आपलं आतून निर्माण व्हायला पाहिजे, आपलं जिद्द धरायला पाहिजे आणि आतापासूनच सगळं तयारी बियारी चालू करायला पाहिजे.
तर मग हे होते आपल्या भारताचे अत्यंत गौरवशाली व्यक्तिमत्व आज आपल्या समोर आहे. आज त्यांच्या सोबत घडलेला प्रवास, लहानपणीपासून असलेली आवड, त्यांच्या अडचणीवर मात देऊन आपल्या भारताच्या अंतराळ संस्थेत म्हणजे इस्रोमध्ये काम करत आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मी इथे सर्वांचा जय महाराष्ट्र घेतो. धन्यवाद.